आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
बालकावर अत्याचार करणाऱ्या नराधमाला सोमवारपर्यंत पोलीस कोठडी. kavathemahankal शहरात बालकावर अत्याचार करणाऱ्या मध्य प्रदेश येथील लोकेन केवलाराम कासडे याला kavathemahankal येथील कोर्टात उभे केले असता त्याला सोमवार दिनांक दहा तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. kavathemahankal शहरात मध्य प्रदेश येथील नराधम लोकेन केवलाराम कासडे याने सहा वर्षाच्या बालकावर अत्याचार केल्याची घटना घडली होती. त्याला kavathemahankal पोलिसांनी तातडीने अटक केली होती. लोकेन केवलाराम कासडे याला काल शुक्रवारी kavathemahankal येथील न्यायालयात न्यायाधीश अरुण व्यवहारे यांच्यासमोर उभे केले असता त्याला सोमवारपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.